पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचंय. हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे, कारण मी पण शेवटी माणूस आहे. मला पण कधी कधी विचार येतो की बाबा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता, तर मग आपण पण आता 33-34 वर्ष झाली, मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो, राज्यसभा दुसऱ्या देऊ शकतो. आता नितीनला दिली, त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डाने सुनेत्राला दिली, त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे. आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं, त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात, त्यांना आपण केलं. आता ह्याचं काय होते मला माहित नाही अजून राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली, आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्षात झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला थांबा ना, मला एकदा काय होतं, जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे, मग एक मिनिट, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाची कारकिर्दी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांनो, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न थांब रे, एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोडो रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चालली माहिती आहे? 750 कोटी Baramati शहर सोडून. कशाला म्हणतात 750 कोटी? त्याच्यामध्ये जे काही रस्ते तुम्ही पूर्वी Baramati चे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिले, मी मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचं ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतं, 1000 कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतं. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Baramati मेडिकल कॉलेज.